करण्यासाठी स्वतः सुनील तटकरे जोडले गेलेले आहेत. तटकरे जी, आपण बघतोय या ठिकाणी आता हा निकाल देखील आपल्या बाजूने लागला असल्याचं समोर आलेलं आहे, मात्र दुसरीकडे टीका देखील केली जाते. आपली नेमकी प्रतिक्रिया या संदर्भात?
विश्वासार्हता संपुष्टात आल्याच्या नंतर आणि त्याचबरोबर संख्येने आमदारांचं आणि राज्यातल्या जनतेचं पाठबळ मिळाल्याच्या नंतर आणि नैराश्य आलेलं आहे आणि ज्यांना नैराश्य आले त्याच्यातली एक अत्यंत हिणकस पद्धतीचे वक्तव्य करणाऱ्यापैकी एक आहेत. अशा वक्तव्याच्या बाबतीमध्ये मी काय त्या बाबतीमध्ये बोलू इच्छित नाही. एका बाजूला सुसंस्कृत महाराष्ट्राचं चव्हाण साहेबांचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला तोल ढळल्याच्या सारखं बोलत त्या ठिकाणी राहायचं. या देशामध्ये न्याय व्यवस्था, अर्धन्याय व्यवस्था ही मजबूत सिद्धांतावरती, कायद्याच्या कसोटीवरती उभी आहे. याचा अनुभव देशातल्या जनतेने आणि राज्यातल्या जनतेने निश्चितपणाने घेतलेला आहे. चला, इथून इकडे.
तटकरेजी, मात्र आपण बघतोय की तुम्ही पक्ष आणि चिन्ह शरद पवारांकडून चोरून नेलेलं आहे अशा प्रकारची टीका वारंवार केली जाते. या संदर्भात आपलं म्हणणं काय?